तर नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतामध्ये मटन पार्टी केलेली आहे. ही अशी मित्रांनो आपण चूल बनवून या चुलीवरती मटण आज तयार करणार आहे. तर आपल्या रानातील शेडच्याच समोर हे जेवण आम्ही करत आहे. हे जेवणाचं ठिकाण तुम्ही बघत आहात की लिंबाचं झाड आहे, तसं फणसाचंही झाड आपल्या तिथं आहे. छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवणाची मजा काही वेगळीच असते. आत्ता काही फणसाच्या झाडाला फणसं नाही आहेत, आत्ता काढलेली आहेत. लिंबू मात्र भरपूर लागलेले आहेत लिंबूवाला. हे आता दिवस मावळतानाचा तुम्ही व्ह्यू बघू शकताय कसा दिसतो, एकदम छान वातावरण झालेलं आहे. तर त्याच्याच बाजूला शेडच्या थोडीशी आळवाची पाने बघू शकता, त्यामध्येच पुदिना देखील आहे. आता आपण हे पातेलं घेतलेलं आहे, चुलीवरती ठेवून त्यामध्ये तेल घेतलेलं आहे व आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकणार. नंतर कांदा परतून घेतल्यानंतर परत टोमॅटो आहे. प्रत्येक जेवणामध्ये आम्ही लसणाचे असे गड्डे घेतो, जेवताना ते लसूण खायला खूप छान वाटतं. जरा वारं जास्त असल्यामुळं जाळ जरा कमी जास्त होतोय. ते सर्व टाकलेलं आपण चांगलं हलवून घेत आहोत. बघू शकताय की लसणाचे गड्डे असे अखंडच टाकलेले आहेत. त्या आता आपण मटण टाकणार आहोत. मटण टाकल्यानंतर छान असं हलवून घेणार सगळं ते. मटणामध्ये मीठ, हळद बघू शकता सर्व मटणामध्ये मिक्स झालेलं आहे.
सर्व काही टाकलेलं आहे.
आता छान हलवून घ्यायचं. हलवून घेऊन ते आता त्याच्यावरती ताट ठेवून पाणी ठेवावं लागणार आहे आपणाला. ताटातील गरम पाणी त्यामध्ये ओतून असा हा आपला मस्त असा अळणी रस्सा आपणाला प्यायसाठी तयार केलेला आहे. सुरुवातीला आता अळणी सूप आपण काढून घेणार आहे. गार थंड वारेल असं आणि प्यायला देखील खूप छान वाटते. मटणाचे पीस आणि लसूण देखील आपण याबरोबर अळणीबरोबर खाणार आहे. मसाला आपण मिक्सरवरती बारीक करून चटणी वगैरे टाकून त्यामध्ये असा शिजवून घेतलेला आहे. तेल येईपर्यंत शिजवायचा. त्यातील थोडा मसाला अर्ध्याच्या वरती आपण कालवणामध्ये टाकणार आहे. ते टाकल्यानंतर कालवणाला कसा कट आलाय बघा, मस्त एकदम कट, वरती चरबी अशी मसाला असलेली कढई आपण वरती चुलीवरती ठेवून मसाला गरम करून घेतलेला आहे.
थोडासा तरंगत आहे.
त्यामध्ये आता मटण ओतून मसाले मटण आपण करणार आहे.
संपूर्ण मसाला हा प्रत्येक पीसला लागला पाहिजे या दृष्टीने आपण ती सगळे हलवून घेणार आहोत मटण. त्या मसाल्यामध्ये थोडंसं कड देखील आपण वतलेलं आहे. तो पूर्ण खट्ट होईपर्यंत आपण त्याला शिजवून घेणार आहे. तर मित्रांनो बघू शकता, भाकरी, कट आलेला रस्सा, मसाले मटन, कांदा, लिंबू आणि टोमॅटो. तर या मित्रांनो जेवण करूयात. मटनसाठी आपण जो मसाला केलेला आहे त्यामध्ये खोबरे, सर्व खडा मसाला, कोथिंबीर, लसूण, आलं असं सगळं मिक्स करून घेतलं होतं. नंतरच तो भाजून घेतलेला होता तेल सुटेपर्यंत.